ॲक्च्युली मला तेव्हाच इच्छा होती की वृद्धाश्रम चालू करायचं, जेव्हा लग्न नुकतंच झालं होतं. पण मला म्हणजे असे स्ट्रॉंग पॉवर, एखादे सपोर्टिव्ह व्यक्ती असं कोणी नव्हतं.
म्हणजे घरून सासर माहेर कोणाकडून मदत अशी नाही?
नाही, कोणाचीच मदत नव्हती. आणि माझा स्वभाव असा आहे की मी कधीच कोणाकडे काही मागत नाही आणि आपल्या स्वतःच्या स्वबळावरती जेवढं जमेल तेवढं करायचं.
मागायचं नाही, आपल्या जीवावर करायचं सगळं.
म्हणजे अजूनही आत्तापर्यंत मी कधीच कोणाकडे हात नाही पसरले आणि मला स्वामींच्या कृपेने तशी गरजही नाही पडली.
मग आत्ता तुला किती मुलं आहेत?
आत्ता मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि मुलगी. लग्नानंतर सहाच वर्ष मी तिथे राहिले, म्हणजे माझ्या सासरी एकत्र.
एकत्र? हां. हं.
तेव्हा मी जॉबच करायचे आणि तेव्हाही विशेष कोणाचा सपोर्ट नव्हता, कारण मी माझा जॉब करून माझं स्वतःचं, मुलीचं आणि माझं भागेल एवढं तरी मला पगार मिळायचा.
हां.
आणि त्याच्यानंतर म्हटलं आता जॉब करणं मला म्हणजे स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करणं गरजेचं होतं.